जय हिंद, जय महाराष्ट्र गायज. तर आज आलेलो आम्ही पवायला आलेलो आहे. हम्म, तर आजचा पण दिनचर्या खूप मस्त आहे आमची. तर आम्ही ते ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. अथर्व आलेला आहे, आदर्श आहे, तिकडं सुधीर गेलेला आहे. <laughs> आदर्शची जेनेटिक्स बघा, ॲस्थेटिक, <clears throat> आणि मी आहे. तर आता मस्तपैकी पोहणार बिवणार आहे आणि नंतर मग सातार <laughs> सातारला जाणार आहे.
चौघात एक शॅम्पू.
सातारला गेल्यानंतर ना हम्म, पोहून झाल्यानंतर ना भेटू.
जरा गेम खेळणार.
हां, थोडीशी.
आता मित्रांनो अथर्व टाकत आहे. <coughs> आता अथर्वचे आपण बघूयात. काही टाक अथर्व, येईल ते टाक. या अथर्वचं पाणी, नुसतं पाणी.
तर मित्रांनो, आमचं झालेलं आहे पोहून. तर आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर घरी जाऊन टुर्नामेंट आहेत, तर त्याचं प्रिपरेशन करायचं आहे.
पहिलं मार्केट बघू.
हम्म, थोडंसं आता मार्केट मार्केट बघूया. मग आता आपण जाऊ घरी आणि मग प्रिपरेशन करू थोडंसं. मग सातारला जायचं आहे, थोडंसं काम आहे. चला तर जाऊया आपण घरी. हा चिखल बघा आणि ही वाट.
मी तो शेअर करतो बघतो.
तर मित्रांनो, अं, आता आम्ही टुर्नामेंट भरवलेले आहेत. तर टी डी एमचे टुर्नामेंट भरवलेले आहेत. Four v four, two hundred rupees prize pool आहे आणि फिफ्टी रुपीज एंट्री फी आहे. तरी तुम्हाला खेळायचं असते तर तुम्ही नाही खेळू शकत.
राजे काय रे केलं?
काय?
हे आमचे बाबा आहेत मित्रांनो.
काय?
हे हे हम्म, वरवीचं वरवीचं भात, वरवीचं भात.
काय? हा हा, माझा उपवास आहे ना.
वरणाचा भात आहे.
हो,
हो, माझा मोबाईल खावा तुम्ही, आता खावा खावा.
मग खावा ना. मला नको बाबा, हे घास
अहो खावा खावा, तुम्हाला ठेवलाय मी
खायचं असलं खावा की तुम्हाला.
हा
हा
तुम्हाला.
खायचं असलं खावा.
हा
हा
अहो तुम्हाला ठेवलाय मी. हो मांजरानं चाटला असेल त्या फेकून दुसरा घे.
फेकून देऊ.
नको नको, खाऊ द्या. नाही टाकलं मांजराने.
खावा.
हं.
तर आता <clears throat> आम्ही सातारला निघालेलो आहे.
या लवकर जाऊ.
आता सातारला जाणार आणि मग भेटू. सातारलाही जातो. हम्म.
गेमिंगसाठी
बाळा जा लवकर, ते म्हणते तुझं व्हाय ना म्हणून.
सातारला काम आहे. हो, जायचं जायचं.
हो चालेल. निघालो
जा लवकर, जा लवकर.
हो, जातो जातो.
निघालो सातारला निघालो आहे मित्रांनो.
सातारला निघालोय. आता तिथं थोडंसं काम आहे, ते लगेच अं, उरकून यायची इकडं आणि नंतर मग टुर्नामेंटची पण तयारी करायची, बॅनर छापायचे.
वाढणारा पैसे नाईट आण.
हा बरं.
आणि इन्स्टावर वगैरे
<laughs>
नाईट आण संध्याकाळचं.
फेसबुकवर आम्ही पोस्ट टाकेनच जर.
इन्स्टाला बिन्स्टाला मेन्शन टाकणार आहे.
मांजर खरं पाहिजे आता.
आणि ध्यानात ठेवा, तुम्हाला ही काय टुर्नामेंट खेळता येणार नाही, कारण आम्ही ब्लॉग अपलोड करा उद्याचा दिवस जाईल.
हम्म.
पण ध्यानात ठेवा की आम्ही टुर्नामेंट भरवतो.
हां, जर तुम्हाला खेळायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा, मग आपण नंतर ना पुढच्या ब्लॉगमध्ये भरूया, लाईव्ह करूया मग.
बरोबर, कमेंटमध्ये लगेच सांगा.
हम्म? ओके, चल.
तोपर्यंत सुधीर दाजीचा लॅपटॉप येणार आहे.
आणि आपला स्पॉन्सर आहे सुधीर सुधीर निकम,
सुधीर निकम आपले पाटील पाटील स्पॉन्सर आहे,
सुधीर निकम हे स्पॉन्सर आहे आज म्हणजे.
स्पॉन्सर आहेत आपले.
उद्याची आजची मॅच जरा अशी ठेवली आहे की टी डी मध्ये जेवढे आता जेवढे आमच्या पशी खेळायला येणार, म्हणजे जेवढे जास्त प्लेअर येणार तसे बघून आम्ही क्लासिक मॅच ठेवणार आहे. आणि क्लासिक मॅच तशीच ठेवणार जसे प्लेअर येणार, जसे शंभर प्लेअर येतील तसे आपण मोठी प्राईज ठेवू.
तर असे मॅचेस भरवणार आहे आम्ही आणि <laughs> आपण चला तर आम्ही तुम्हाला सांगतो, सातारा जाताना भेटूया आपण.
त्याला एक्सप्लेन करायला भरपूर लागतं मित्रांनो, समजून घ्या.
हा ओके चला. तर मित्रांनो आता चाललेलो आहे सातारला, म्हणजे पोचलेलोच आहे ऑलमोस्ट. या आपण सातारमध्ये पोचलेलो आहे. तर आता आपलं काय जे काम आहे ते पटकन आपण उरकूया आणि मग लगेच आपल्याला गावाला जायचं आहे. मित्रांनो काम झालेलं आहे आपलं, आता आलेलो आहे घरी. तर आता निघेन लगेच, आपल्याला गावाला जायचं आहे. गावाला जाऊन आपल्याला काम खूप आहे. आज टुर्नामेंट पण आहे विथ आपल्याला आपली घरातली गुरं पण अजून सोडलेली नसतील, ते आपल्याला घरी जाऊन गुरं सोडायचेत. आणि भाजीला पण जायचं होतं डोंगरात वरती, तर बघू आपण जाऊयात. आत्ता वाजले पावणे दोन, तर जाऊया. चला तर आता भेटूया आपण गाडीवरती. खाली व्ह्यू बघा इथं मस्त तो दिसणार नाही तुम्हाला. चला तर मित्रांनो आता निघालेलो आहे घरनं गावाला जायला. तर चला आपण जाऊया. टाइम लॅप्स बघा तुम्ही. तर मित्रांनो हे बघा ऐश्वर्या नगरी, ही नगरी भारी आहे. मित्रांनो चार बसा एक साथ होत्या हो का, तिकडे पुढे दोन गेल्यात आणि ही एक आणि ही एक,
हे राजे मोन्याचं म्हातारी घे.
चार बसा एक साथ अशी अशा मला दृश्य दिसलेलं आहे. तर बसला आम्ही ओव्हरटेक केलेलं आहे. हा व्ह्यू बघा, मस्त व्ह्यू आहे. तोच व्ह्यू बघत बघत आता जायचं घरी. पाऊस खूप होता, खूप भिजलो, खूप भिजलो. आता घरी जाऊन पटापट दाखवतो तुम्हाला पुढचं. चला मित्रांनो पोचलेलो आहे तर घरी. आता पावसात खूप भिजलो. टी शर्टचं बघा ही काय झालंय, दिसतंय का? हे बघा काय झालंय. आ आता दाखव. बघा टी शर्ट झालं, दिसतंय का?
उजेडात ये.
नाही नाही वे, दिसते का?
माझ्या बुटाचा तर हल्ले बेकार झाला.
एवढं खराब झालेलं आहे टी शर्ट.
पांढराचा माझा काळा पडलाय बूट.
त्याचा बूट बघा किती खराब झालाय. कुठे बूट टाकला आता भिजत.
पॅन्ट पॅन्ट पण बघा काय कुठली.
चला तर आता आपण म्हशी सोडूया, गुरं सोडूया आणि गुराकडे जाऊया. ओके चला जाऊया, खूप उशीर झालाय. तर मित्रांनो म्हशी बिशी सोडलेल्या आहेत. ते बघा म्हशी आपल्या, ती गाय आहे आणि <coughs> तर आज काय एवढं करण्यासारखं नाही, एवढंच होतं. तर बघू आता संध्याकाळपर्यंत अजून काय केलं तर आपण. हम्म चालेल, भेटू थोड्या वेळानं. तर घरी आलेलो आहे आता मित्रांनो. तर आता टुर्नामेंटची तयारी चालू आहे आपली. त्या अगोदर टुर्नामेंटच्या अगोदर पहिलं मारुतीला जाऊन येणार. मारुतीच्या पाया पडून यायचं. आज शनिवार आहे, मारुतीच्या पाया पडून यायचं. पाऊस चालू झालाय, पाऊस काय थांबला नाही आज, पाऊस दिवसभर आहे. तिकडे बघा डोंगर दिसत नाही. तर आता येतील पोरं पण येतील लगेच, तर तोपर्यंत तुम्हाला दाखवतो आम्ही तयारी कशी केली. तर हे बघा, तर इथं फॅन लावलाय, फॅन बघा इथं फॅन लावलेला आहे फोन करायला, चार्जिंगचं सेटअप आहे. तर आता आपण जाऊया मारुतीला, मारुतीच्या पाया पडून या, मग नंतर टुर्नामेंट दाखवतो तुम्हाला. ओके चला. तर आपला टुर्नामेंट झालेला आहे चालू.
ही बघा तयारी मित्रांनो.
बघा तयारी, अथर्वची तयारी बघा.
बघा ते.
अथर्व फाय जी आहे अथर्वचं. रातचं पण आहे, पण रातचं इथं चालत नाही.
अथर्वचं पाहिजे, माझं इथं चालत नाही.
आणि हे माझं.
ओके आदर्श आहे,
लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा मला पण.
माझं ह्यातच आहे. <clears throat> चला
आणि नवीन आपला प्रेक्षक बिल्डर, भारी मुलगा, वायफायला घेतली, हुशार आहे खूप.
प्रेक्षक वर्ग, यो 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 शिपुत्र. चला चालू करतोय आपण आपण
अं, काहीतरी नाईन्टी टू पर्सेंट पडलेत.
नाईन्टी टू पर्सेंट पडले. चला तर मित्रांनो आलेलो आहे आता व्यायाम करायला. तर
हम्म
त्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया आपण नवीन एका ब्लॉगमध्ये नवीन कंटेंटसह. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.
जय महाराष्ट्र.